त्याची माहिती कमी आहे, तो सुपारी घेऊन बोलणारा माणूस आहे. पहिल्यांदा तर हे आहे की तो गुन्हेगार तो काय आमच्यावर बोलेल. एक गुन्हेगार एका मोठ्या गंभीर गुन्ह्यामध्ये त्याला त्याच्यावर अटक झाली आहे, त्याला त्या याच्यामध्ये म्हणजे चालली आहे सुनावणी, त्याला काही मी एवढा सिरियस घेत नाही. आणि महेबूब शेख ग्रामपंचायत नगरपालिका निवडून आणू शकत नाही, त्यांनी इथे येऊन भाषणे करणे, सुपारीबाज लोक आहे, सुपारी घेऊन काही पण बोलायचं. आणि हल्ला झाला होता, चौकशी झालेली आहे, चौकशीमध्ये निष्पन्न झालेलं आहे. हल्ला सुमोठा होता की काय होता, तुझ्यासारख्याने काय सांगायचं. तू चित्रा वाघांच्या संदर्भामध्ये जाहीररित्या एका महिला भगिनी संदर्भामध्ये कोणत्या टोकाच्या भाषेवर बोलतोय, त्यातून तुझ्या माता भगिनीवर जर बोललं तर तुला चालेल का रे महबूब? तुझी अवकात आहे का? हां, तुला अवकात दाखवण्याची वेळ आल्यावर अवकात दाखवू, तो प्रश्न सोड, आला लक्षात. आणि तू जरा जेवढा पगार आहे तेवढाच बोल, जास्त पगाराच्या बाहेर जाऊ नको, तुझ्या पद्धतीत वाग. तू एखाद्या हिंदू भगिनीच्या संदर्भात अशा पद्धतीत बोलतोय ना, तुला त्याचीवाली योग्य वेळी योग्य जागा दाखवू, समजला. हिंदू मुसलमान किंवा कोणतीही भगिनी असेल तिचा मानपान ठेवणे गरजेचं आहे, एका लिमिटमध्ये बोलला पाहिजे. तू ज्या मातीत होता त्या मातीमध्ये मुक्ताईची संस्कृती, त्या संस्कृतीसारखा बोलला पाहिजे, लक्षात ठेव. अमोल कोल्हे अशा चुका खूप करतात. ते माझे चांगले मित्र आहे, शिवसेनेमध्ये आम्ही दोघं होतो, आमचे चांगले संबंध पण होते. जिल्हा परिषदच्या निवडणुकाला प्रचारात इथे शिवसेनेमध्ये आले होते. शिवसेना सोडून रात्रीतून काय त्यांना साक्षात्कार झाला, ते राष्ट्रवादीत गेले. आता काल परवा आल्यावर ते जे बोलले होते ते पेड, तो त्यांचा पण पेड कार्यक्रम आहे. शंभूराजे सांगतानाही ते लाखो रुपये घेतात तेव्हा शंभूराजे सांगतात. जे इतिहास सांगतात आणि पन्हाळगडावर असली नृत्य चित्रित करतात ते छत्रपती शिवाजी महाराज सांगतात, तर लोकांच्या लक्षात येत नाही काय करणार आहे. छत्रपती शिवाजी एक नाटकी माणूस आहे, सगळ्या नाटकी पेड आहे हे लोकं, यांना काय माहिती इथली, पण यांना काहीतरी द्यायचं, पेड कार्यक्रम करायचा आणि चर्चा करायची, भाषणं करायची. खासदारकी जरी मिळाली तरी प्रत्येक वेळी पाकिट घेऊन बोलणाऱ्या व्यक्तीला काय ते पण चर्चा करणार आहे. ते माझे मित्र आहे, तर शेवटी राजकारण ते राजकारण असं. राजकारणामध्ये मी त्यांना बघितलं आहे कसे पैसे घेऊन कसे भाषणं ते करता, किंवा शंभूराजांच्या संदर्भामध्ये त्यांचं जीवनचरित्र मांडताना किती किती मोठं पॅकेज त्यांना द्यावं लागतं, जळगावात दिलेलं आहे आम्ही. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा शंभूराजांचा इतिहास सांगता त्यांना पैसे घेणारे लोक पन्हाळगडासारख्या पवित्र ठिकाणी जाऊन अश्लील डान्स त्यांनी शूट केला, असे लोक राजकारण सांगतील का? किंवा हे लोक समाजाला दिशा देतील का? किंवा हे कोणाला निवडून आणतील का? हे जे त्यांच्या ते निवडून आले हे चूक झाली आहे, पण ठीक आहे, मतदारांची झालेली चूक आज ना उद्या सुधरेल.